नमस्कार, मी सचिन जवळकोटे, लोकमतच्या रिजनल डायरी पश्चिम महाराष्ट्राच्या दुसऱ्या भागात आज आपल्या सर्वांचं स्वागत. मंडळी, आजचा विषय अत्यंत वेगळा, आगळा, रंगतदार, गंमतदार असा आहे. सोलापुरात भाजपचे उमेदवार ram satpute यांनी प्रतिस्पर्धी काँग्रेसच्या उमेदवार praniti shinde यांना ताई म्हणून का हाक मारली, भगिनी म्हणून का संबोधलं? त्याच्या मग अनेक कारण आहेत. याचं उत्तर शोधण्यापूर्वी आपल्याला अनेक कारणांचा शोधाचा चर्चा करायची, कारणीमीमांसा करायची, विश्लेषण करायचे आहे. सुरुवात याची अशी झाली, दोन महिन्यांपूर्वी अजूनही praniti shinde यांचं नाव निश्चित नव्हतं लोकसभेसाठी. तेव्हापासून त्या घराघरा ग्रामीण भागात फिरत होत्या. दोन महिन्यापूर्वीच त्यांनी मंगळवेढा, मोहोळ, दक्षिण सोलापूर या ठिकाणी पहिली प्रचाराची फेरी पूर्ण केली. त्यानंतर दीड महिन्यांनी त्यांचं नाव अधिकृतरित्या काँग्रेसच्या यादीमध्ये जाहीर झालं. भाजपकडं डझनभर नावं होती या राखीव मतदारसंघासाठी, मात्र त्यांनी नाव फायनल करण्यासाठी तब्बल दोन महिन्यांचा वेळ घेतला. अनेक नावांवर घोळ घातला घेतला. कधी मिलिंद कांबळे, कधी अमर साबळे अशा वेगवेगळ्या नावावर चर्चा झाली. मात्र शेवटी साबळे, ढोबळे, कांबळे, मुगले ही सर्व नावं बाजूला ठेवून त्यांनी अखेर माळशिरसचे आमदार ram satpute यांचं नाव निश्चित केलं. ज्या दिवशी सातपुतेचं नाव यादीत अधिकृतपणे आलं त्या दिवशी त्यांच्या कार्यकर्त्यांनी जरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात फटाके फुटले फोडले तरी प्रणितीने मात्र एक छानपैकी पत्र तयार करून सोशल मीडियावर व्हायरल केलं, जे सातपुतेंना उद्देशून होतं. सातपुतेजी, तुमचं आमच्या सोलापुरात स्वागत आहे. आणि हे सांगताना मी सोलापूरची लेक या वाक्यावर ताईंनी अधोरेखित केलेलं. मी सोलापूरची, तुम्ही बाहेरून आलात, यातून एक वेगळं नॅरेशन तिने एका वाक्यामध्ये ताईंनी सेट केलेलं. मात्र याला उत्तर देताना सातपुतेने दुसऱ्या दिवशी त्यांनी एक पत्र त्या सोशल मीडियावर व्हायरल केलं. त्यात त्यांनी सांगितलं की मी कुणी सोन्याचा चमचा घेऊन आलेला मोठा कुणी उमेदवार नाहीये, मी एक छोटा गरीब सामान्य झोपडीतून आलेला कार्यकर्ता आहे, मी एका ऊसतोड कामगाराचा मुलगा आहे. मंडळी, सोलापुरात कामगार, कामगार पुत्र हा शब्द अत्यंत जिव्हाळ्याचा, आपुलकीचा समजला जातो, कारण हे पूर्वी गिरणगाव होतं, कामगारांचं गाव होतं. या एका वाक्यावर त्यांनी सहानुभूतीची हवा निर्माण करण्याचा प्रयत्न सातपुतेने केला.
मात्र त्यानंतर सातपुते आणि शिंदे या दोघांमध्ये रोख वाक रोजच रोज सोशल मीडियावर, व्हिडिओवर, प्रसार माध्यमातून, प्रिंट मीडियातून, पेपरमधून, सर्व जेवढे काही माध्यमं वापरतील त्यातून या दोघांमध्ये प्रचंड गदारोळ निर्माण झाला. एकमेकावर टीका टिप्पणी करण्याची जणू स्पर्धा सुरू झाली. प्रणितीताईंची आजपर्यंतची गोष्ट वेगळी होती. त्या सोलापूर शहर मध्य शहरामध्ये तीन वेळा निवडणूक जिंकून आलेल्या आहेत. शहरातलं राजकारण वेगळं असतं, ग्रामीण भागातलं राजकारण वेगळं असतं. त्यामुळे सुरुवातीला जेव्हा प्रणितीचं नाव काँग्रेसतर्फे पुढं आलं तेव्हा खुद्द त्यांच्याच कार्यकर्त्यांना विश्वास वाटत नव्हता. त्यांच्यातच कुजबूज व्हायची की शहरातल्या ताई ग्रामीण भागात कशा पद्धतीनं प्रचार करतील, कशा पद्धतीनं लोकांना समजून घेतील. कारण ग्रामीण भागातली संस्कृती, तिथले विचार, तिथली दिनचर्या, तिथली तिथला लोकमतदारांचा दृष्टिकोन, तिथली भाषाशैली, तिथला स्वाभिमान, तिथला अभिमान या सगळ्या गोष्टी खूप वेगळ्या असतात. शहरामध्ये पैसे फेकले की कार्यकर्ते मिळतात ढिगाणा अशी एक समजूत आहे. ग्रामीण भागामध्ये मात्र खूप जपून सर्व माणसांना जोडून घेऊन जावं लागतं. त्यामुळे ताई कशा पद्धतीने यशस्वी राजकारण करतील अशी एक शंका होती. मात्र दोन महिन्यामध्ये त्या ज्या त्यांनी ज्या पद्धतीनं प्रचार केला ते पाहता भाजपच्या नेत्यांसमोर सुद्धा प्रणितीताई आपल्याला या निवडणुकीमध्ये यांचं नाव जड जाणार हे लक्षात आलं. त्यामुळे आक्रमकपणे सातपुतेंनी ज्या पद्धतीने टीका चालू केली ती खूप वेगळी होती. त्या अशा टीकेची प्रणितीताईंना किंवा काँग्रेसला सवय नव्हती. भाजपकडून, त्यांच्या कार्यकर्त्यांकडून किंवा सातपुतेकडून आक्रमक प्रचार करताना त्यांनी अनेक वेगवेगळ्या अशी काही घटना दिल्या जे सोलापूरकरांना माहीतच नव्हते. आजपर्यंत सोलापूरकरांना मुन्नर किंवा उटीमध्येच चहाचे मळे असतात हे माहीत होतं. मात्र दक्षिण आफ्रिकेत चहाचे मळे असतात हे प्रथम सातपुतेंच्या तोंडून सोलापूरकरांना कळालं. शिंदे फॅमिलीचे मळे ते दक्षिण आफ्रिकेत आहेत असं जेव्हा त्यांनी आरोप केला तेव्हा सारे सोलापूरकर अवाक झाले. आता या आरोपाला उत्तर देताना शहराध्यक्षांनी काँग्रेसच्या असं चॅलेंज दिलं की तिथं माळे असेल तर सिद्ध करून दाखवा, आम्ही तुम्हाला सगळे सप्रेम भेट देऊ. मळे आहेत की नाही माहीत नाही. मात्र ज्या पद्धतीनं आक्रमक प्रचार सुरू झाला त्यावर प्रणितींनी प्रसार माध्यमासमोर बोलताना एक भीती व्यक्त केली की विरोधक खूप खालच्या पातळीवर चाललेत, वेगळ्या पद्धतीनं प्रचार करतायत, विकासावर बोलत नाहीत, ते कदाचित पुढच्या काळामध्ये प्रचारामध्ये चारित्र्य हनन करण्याचा सुद्धा प्रयत्न करतील माझा किंवा माझ्या पक्षाचा, माझ्या फॅमिलीचा. यातून वेगळा मेसेज देण्याचा प्रयत्न होता. भाजपची संस्कृती, भाजपची सभ्यता या या त्याच्यावर त्यांनी बोट ठेवलं. तर त्याला उत्तर देताना सातपुते दुसऱ्या दिवशी पुन्हा सांगितलं की प्रणिती या माझ्यासाठी भगिनी समान आहे, त्या माझ्या ताई आहे.
भाजपच्या सातपुतेंनी म्हणजे रामनी रामनी ताईला ताई म्हणून एक वेगळी खेळी केली, ती लोकांनाही भावली. आपल्या सुसंस्कृतपणाचा हा जो अजेंडा असतो पक्षाचा भाजपचा, तो त्यांनी पुन्हा एकदा लोकांसमोर नेला. मात्र त्यालाही पुन्हा प्रत्युत्तर देताना ताईनं हसत हसत सांगितलं की मी तर सर्वांचीच ताई आहे. आणि हे हा विषय वेगळीकडे नेऊन कुठल्या तरी वेगळ्याच मुद्द्यावर वेगळ्याच मुद्द्यावर कार्यक्रम करण्याचा हा विरोधकांचा भाजपचा नेहमीच प्रयत्न असतो, असाही त्यांनी तो आरोप केलेला आहे. मंडळी, पुढचा विषय असा आहे की प्रणितींनी आता आपल्या प्रचारामध्ये जी एक स्ट्रॅटेजी ती बदलली आहे. गेली अनेक वर्षे ते नरेंद्र पंतप्रधान नरेंद्र मोदी, अमित शहा यांच्यावर थेट त्या दोघांचं नाव घेऊन टीका करायची. मात्र आता त्यांनी मोदी शहा ही नावं टाळली आहेत आणि ते आता फक्त भाजप, भाजपचे दोन खासदार, इथला विकास, इथल्या समस्या याच्यावर ते फक्त बोलतायत. मोदींविषयी नाव न घेता कडे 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 त्या पद्धतीने ज्या टीका करतायत ती पाहता सातपुतेंनी आपली आता स्ट्रॅटेजी पुन्हा बदलली आहे. त्यांनी आता प्रणितीवर थेट टीका करण्याचं टाळलंय आणि आजपर्यंत प्रणितीने आरोप करायचे त्या आरोपाला उत्तर सातपुतेने द्यायचं होतं, ती सुद्धा आता पद्धत बदलली भाजपनं. आता प्रणितींच्या आरोपाला उत्तर सुभाष बापू, त्यानंतर सचिन कल्याण शेट्टी जे जिल्हाध्यक्ष भाजपचे किंवा शहराध्यक्ष नरेंद्र काळे हे प्रत्युत्तर देऊ लागले. मंडळी, अजून जवळपास महिना सोलापूरच्या या प्रचाराला खूप वेगवेगळ्या पद्धतीनं वेगवेगळ्या पॉईंटवर याच्यावर चर्चा होणार आहे. तसं आज आपण जे म्हणत होते की प्रणितींना ताई म्हणून सातपुतेंनी काय मिळवलं, एक तर त्यांनी आपली सुसंस्कृतपणा दाखवला आणि आता आपण सोलापुरात घर घेतलाय, सोलापुरातच गुढीपाडवा आपल्या फॅमिली सगळं साजरा करत आहोत, केला आहे, हे ते दाखवण्याचा छानपैकी ते प्रयत्न करतायत. आरोप प्रत्यारोप जे आहेत काँग्रेस आणि भाजपचे असे आता वाढतच चाललेत. पुन्हा भविष्यात काय होणार आहे याच्याकडे पाहणं आपल्याला नक्कीच उत्सुकतेचं राहणार आहे. याच्यावर आपण आता वेळोवेळी चर्चा करणार आहोत. नक्कीच भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत नमस्कार.